नाव समृद्धी दत्तात्रय सुळे, जी प के प्रा शाळा वाली, इयत्ता सातवी. आम्ही सलाम नमस्ते हे नाटक सादर करत आहोत. अनुक्रमांक एक. त्यामध्ये ऋतुजा कालिदास सरोदे ही सुधामूर्तीचे पात्र सादर करत आहे.
नमस्ते.
यश रामनाथ सरोदे हा शेख मोहम्मदचे पात्र सादर करत आहे.
नमस्ते.
शेख मोहम्मदचं एक छोटंसं दुकान होतं. तो वह्याची किरकोळ विक्री करायचा.
दरवर्षी जून महिन्यात आम्ही त्याच्याकडून मोठ्या संख्येने वह्या विकत घेत असे. त्या वह्या आम्ही झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये ते- वाटत असे. तो त्याचे दुकान आमच्या ऑफिसच्या जवळच होते.
त्याचे दुकान भाड्याचे होते. शेख मोहम्मदचा स्वभाव संकोची स्वभावाचा होता.
तो आमच्याकडे वह्या आणून पोहोचवायचा. मग आमचा चेक तयार झाला की आम्ही त्याला तसं कळवायचो. मग तो येऊन चेक घेऊन जायचा. असंच एके दिवशी आम्ही ऑफिसात मिठाई खात होतो, तेव्हा तो आमच्या ऑफिसात आला. आम्ही त्याच्या हातावर मिठाई ठेवली, पण त्याने ती खाल्ली नाही. मी विचारले, का रे शेख, तुला मधुमेहाचे वगैरे दुखणे आहे का?
नाही मॅडम, खाऊ घरी न्यावं म्हणलं, घरात लहान लहान मुलं आहे माझ्यापेक्षा, त्यांना त्याची गोडी जास्त.
तुला किती मुलं आहे? ती तेवढीशी मिठाई घरी जाऊन पुरली असेल का नाही कुणास ठाऊक.
मॅडम, मला एक मुलगी आहे, शिवाय बाची माझ्याकडे राहते.
तुझी भाची तुझ्याकडे का असते?
माझी बहीण जुबेदा विधवा आहे.
हे ऐकून मला शेखबद्दल खूप वाईट वाटले. तो छोटा दुकानदारच होता. तो खूप काही कमवत नव्हता. त्याच्या कुटुंबाविषयी आणखी काही माहिती काढावीशी मला वाटली. जुबेदा काय करते?
ती उत्तम शिवणकाम करते. ती आणि माझी बायको दोघे मिळून शिवणकाम अं, चा व्यवसाय चालवतात.
ते त्याचं उत्तर माझ्या हृदयाला स्पर्श करून गेलं. आजकालच्या जगात समाधान हा शब्द दुर्मिळच झालेला आहे. अ, काही महिने लोटले. शेखचा मला फोन आला.
हॅलो मॅडम, या खेपेला चेक चेक ॲडव्हान्समध्ये मिळेल.
का रे शेख, काही खास कारण?
होय मॅडम, जुबेदाला कॅन्सर झाला आहे. उद्या तिचे ऑपरेशन आहे.
मी ताबडतोब ऑफिसात निरोप ठेवून चेक त्याच्या घरी पाठवला. ते त्याचं ते त्याच्याबद्दल मनात विचार येऊन मन उदास झालं.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाहली, इयत्ता सातवी. आम्ही सलाम नमस्ते हे नाटक सादर करत आहोत. भा- एकांकिका भाग भाग क्रमांक दोन. स्वप्नाली सखाराम सरोदे ही सुधा मूर्तीचे पात्र सादर करत आहे.
नमस्कार.
समाधान शिवाजी थोरे हा शेख मोहम्मदचं पात्र सादर करत आहे.
नमस्कार.
अक्षरा दादाराव सरोदे ही तबस्सुमचे पात्र सादर करत आहे.
नमस्कार.
त्या ऑपरेशनचा खर्च भरपूर येणार होता. ती रक्कम जमा करण्यासाठी शेखची नक्कीच खूप धावपळ चालू असेल. तरीही त्याने माझ्याकडे पैसे मागितले नव्हती नव्हते. अनुभवाने मला बरंच काही शिकवलंय. आपल्या स्वतःच्या हिरेच्या कुड्या पर्समध्ये लपवून गोरगरिबांसाठी निधी गोळा करायला आलेल्या बायकाही मी पाहिल्या आहेत. आपल्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी म्हणून ती अनाथ असल्याचे दर्शवताना काही सधन कुटुंबातील आई वडीलही मी पाहिले आहेत. कितीतरी माणसे फाउंडेशनकडून मदत पदरात पाडून घेण्यासाठी आपल्या आईला निराधार ठरवून मोकळी होतात, हेही मी पाहिलं आहे. जर एखाद्या व्यक्तीला मदत लागली नाही तर तो आयुष्यातून उठेल असं ज्या कोणाबद्दल आम्हाला वाटते त्याला फाउंडेशन नक्की मदत करेल असा माझा नेहमीचा आग्रह असतो. मी शेखला फोन केला. शेख, तू मला एक सांग, ऑपरेशनच्या पैशाची काय व्यवस्था केली आहेस?
मॅडम, मी जुबेदाचे व माझ्या बायकोचे सर्व दागिने विकले आहे. शिवाय बँकेकडूनही थोडं कर्ज घेतलं आहे.
तू आम्हाला पैशाबद्दल का विचारलं नाहीस?
मॅडम, मला तरी निदान परवडते, पण माझ्यापेक्षा कित्येक लोक गरीब आहेत, त्यांनाच तुमच्या मदतीची जास्त गरज असावी.
दुसऱ्या दिवशी मी त्याला सर्व हॉस्पिटलची सर्व कागदपत्रे घेऊन ऑफिसात बोलावलं. त्याला पुढे काही बोलायची संधीच दिली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो सगळे कागदपत्रे घेऊन ऑफिसात आला. मी सर्व कागदपत्रे नीट तपासून त्याला पन्नास हजार रुपयांचा चेक लिहून दिला.
त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं.
मॅडम, तुम्ही इतके पैसे देताल मला असं वाटलंही नव्हतं. माझ्या संकटात तुम्ही आपला माणूस आल्या असल्यासारखं माझ्या संकटात तुम्ही धावून आला.
हे असलं बोलणं मी सहजा फार मनावर घेत नाही. कितीतरी गरजू माणसांना मी मदत करते व त्यांची गरज भागली भागली की ते बोलायचे सुद्धा कष्ट घेत नाहीत. बरेच दिवस लोटले. ऑपरेशन व्यवस्थित पार पडल्याचा निरोप शेखनं आमच्या ऑफिसात ठेवला. आमचंही त्याच्याकडे काहीच काम निघले नाही. एक दिवशी मी ऑफिसात पाऊल टाकलं तेवढ्यात रिसेप्शन काउंटरपाशी शेख उभा होता. त्याच्याबरोबर एक चार वर्षाची मुलगी होती. तिच्या अंगात साधा सुती फ्रॉकच होता, पण झालरी बटणे वगैरे लावून सुरेख शिवलेला होता. तिच्या केसांना तेल लावून चापून चोपून पोनीटेल बांधली होती.
शेखचा चेहरा दुःखी दिसत होता.
शेख, भेटायची वगैरे वेळ दिली होतीस काय?
सॉरी मॅडम, दोन आठवड्यापूर्वीच माझी बहीण जुबेदा गेली. तिला तुम्हाला भेटायची, सलाम नमस्ते करायची खूप इच्छा होती, पण अल्लानं तिला नेलं. ही तिची मुलगी तबस्सुम.
मी तबस्सुमकडे पाहिलं. एवढं मोठं ऑफिस पाहून बिचारी बावरली होती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली सखाराम सरोदे. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वहाली, इयत्ता सातवी. आम्ही सलाम नमस्ते हे नाटक सादर करीत आहोत. एकांक क्रमांक तीन. सिद्धी पांडुरंग मानमोडे ही सुधामूर्तीचं पात्र सादर करीत आहे.
नमस्ते.
रितेश मनोहर सरोदे हा शेख मोहम्मदचं पात्र सादर करीत आहे.
नमस्ते.
अक्षरा दादाराव सरोदे ही तबस्सुमचं पात्र सादर करीत आहे.
नमस्ते.
त्या अनाथ मुलीकडे पाहून मला खूप वाईट वाटलं. आपल्या नशिबी पुढं काय वाढून ठेवलं याची तिला जाणीव नव्हती. तिच्या मामाने तिला सांगितलं, बेटी मॅडम को सलाम करो. त्याचबरोबर त्या मुलीने मला आपले इवलेसे हात उचलून सलाम केला. माझ्या तोंडून शब्द फुटेना. तिच्या मामानं डाव्या हाताच्या बोटांनी डोळे पुसले आणि खिशातून एक पाकिट काढलं.
मॅडम, हे तुमच्यासाठी जुबेदानं पाठवलंय. मला यायला उशीर झाला याबद्दल सॉरी. हा.
मी तो लिफाफा उघडला. त्यामध्ये तीन हजार रुपये होते. मी पाहू मी गोंधळून शेखकडे पाहिलं.
मॅडम, तुम्ही मला पन्नास हजार रुपये दिले होते, परंतु जुबेदाचं ऑपरेशन आणि औषध पाण्यासाठी फक्त सत्तेचाळीस हजारच खर्च आला. आपण यातून काही आता वाचू शकत नाही असे जेव्हा जुबेदाला समजलं तेव्हा जुबेदा म्हणाली, आपण उरलेले पैसे हे मॅडमला परत करू, निदान दुसऱ्या कोणाच्या तरी वाट्याला येतील, एखादा नशीबवान असेल त्याचा जीव तरी वाचेल. आता आपण हे उरलेले पैसे मॅडमला परत करू.
माझ्या तोंडून शब्द फुटेना. मी जुबेदाला कधी भेटले नव्हते, पण तिच्या मनातील दुसऱ्याविषयीची कळकळ पाहून मी थक्क झाले. इतरांविषयी आपल्या मनातील करुणा आपण स्वतः यातना सहन करत आहोत. आपण गरीबात असून गरिबीत असून सुद्धा दुसऱ्या रुग्णाचा विचार करावा ही गोष्ट विस्मयचकित करून सोडणारी होती. आपण स्वतः संकटाशी झुंज देत आहोत हे माहीत असून सुद्धा दुसऱ्या माणसाचा विचार करणं, अशी माणसं ह्या भारतात विरळ. इथे तुमची जातपात, धर्म, शिक्षण या कशा कशाचा संबंध नसतो. हृदयात अपार करुणा असावी लागते. मी तो लिफाफा तसाच शेखला परत देऊन म्हणाले, हे पैसे तबस्सुमसाठी आहेत. तिला नीट शिकू दे. तिच्यावर अल्लाची मेहरबानी असू दे. ती आपल्या आईच्याही इतरांविषयी भावना पाळण्याच्या बाबतीत त्या आपल्या आईवरूनही चार पाव चार पावलं पुढे असू दे. आपली ही भूमी श्रीमंत कशामुळे आहे माहीत आहे का तुला? आपल्या भूमीच्या पोटात हिऱ्याच्या व सोन्याच्या खाणी आहेत म्हणून नव्हे, तर जुबेदासारख्या माणसामुळे तिचं ऐश्वर वाढत आहे.
तबस्सुम नुसती तिथे बसली होती. तिला काहीच कळत नव्हते.
माझे शब्द प्रश्नी पडणे हे शेखलाही कठीण जात होतं. धन्यवाद.